आज आपण न चुकता अतिशय सोप्या पद्धतीने पाकातील रवा नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये 2 वाटे एवढा खवलेला नारळ घालायचा आणि सतत हलवत अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. नारळ भाजला की काढून बाजूला ठेवायचा. आता कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं, त्यामध्ये 2 वाटे एवढा बारीक रवा घालायचा आहे आणि याला सतत हलवत चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. साहित्यासाठी कॅप्शन नक्की चेक करा, सगळे साहित्याची लिस्ट दिलेली आहे. रवा असा भाजला गेला की भाजलेला नारळ यामध्ये घालून मिक्स करायचं आणि हे बाजूला ठेवायचं. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 वाट्या साखर घ्यायची. साखर पूर्ण बुडेल एवढं पाणी घालायचं आहे आणि याला सतत हलवत आपल्याला साखरेचा छान एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाक आपला तयार झाला. याला एक छान तार यायला लागली की गॅस बंद करायचा आणि हा गरम पाक आपल्याला यामध्ये घालायचा, मिक्स करायचा. आवडीनुसार यामध्ये सुकामेवा वेलची पावडर घालायची आणि 1 चमचाभर यामध्ये तूप घालायचं. यामुळे लाडू छान मऊ होतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचे, झाकण ठेवून याला गार होण्यासाठी ठेवायचं. मिश्रण या पद्धतीचं झालं की याचे आपल्याला पटापट लाडू तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला भरपूर टिप्स सहित डिटेल्ड व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. तर इथे आपले मस्त मौसूद रवा नारळाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत.